स्वागतम स्वागतम स्वागतम. विवाह एक बंधन, एक कर्तव्य, एक नवं नातं, एक जाणीव, एक नव्याने जुळणारी रेशीम गाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक हुरहुर दोन मनांची, एक पाऊल सात पावलांचं. खरंच हा उत्सव तरल भावनांचा. विवाह हा संस्कार सोहळा संस्कारातील एक गोड संस्कार आहे. त्यामध्ये दोन कुटुंब जोडली जातात, दोन मने एक होतात. या सोहळ्यात धार्मिक विधीबरोबर इतर सर्व विषयांचा मिलाप असतो, जसे की सुवासिनी, जातीपूजन, मेहंदी, हळद. या सोहळ्यात वधूवरांची सलगी वाढवण्यासाठी त्यामध्ये रचनाच अशी केली आहे. उष्टी हळद लावणे, सूत्रवेष्टन, सुवर्णाभिषेक असे अनेक विषयांमध्ये आहेत. या संस्कारामध्ये वडीलधाऱ्या मंडळींचा योग्य सन्मान केला जातो. वधू पक्ष व वर पक्ष हे एकमेकांचे आदर सत्कार करतात. त्यानंतर अंतरपाठ हा काही वेळासाठी आलेल्या विरहाचे प्रीतीत रूपांतर करतो. या संस्कारामध्ये वधू व वर दोघेही देव अग्नी पुरोहित यांच्या समोर एकमेकांशी कायम एकनिष्ठ राहण्याचं वचन देतात. हिंदू विवाह हा वेदकाळापासून चालत आलेला आहे. अनंत वै वेदाः म्हणजे वेद अनादी आहेत. जी गोष्ट प्राचीन आहे ती जगन्मान्य आहे. ब्रह्मदेवाने वेदाची रचना पुरुषसूक्तामध्ये केली आहे. वेदामध्ये प्रत्येक मानवावर 16 संस्कार केले जावेत असे म्हटले आहे. त्यातील विवाह हा 15वा संस्कार आहे. विवाह ह्या शब्दाची उत्पत्ती वि वह अशी आहे. विशिष्ट मार्गाचे जीवन कुळ समाज वाहून नेणे असा याचा अर्थ आहे. सहधर्माचरण, सहनशीलता, संयम, सहकार्य, निष्ठा व कर्तव्यदक्षतेचे एक व्रत म्हणजे विवाह. विवाह हिंदूचा संस्कार आहे, करार नाही. त्यामध्ये विवाहाला सामाजिक संदर्भाबरोबरच भावनिक व श्रद्धेचेही बरेच वरचे स्थान आहे. सांस्कृतिक पातळीवर विवाहबंधन हे अत्यंत पवित्र मानले.